नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे तिळा तिळाची वडी, खुसखुशीत आणि खमंग अशी मऊ जिभेवर ठेवताच विरघळणारी वडी. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूया. हे बघा, आज मी तिळाची वडी करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे बघा मी जे काय काय घेणार आहे साहित्य तुम्हाला तेव्हा तेव्हा मी दाखवणार आहे आणि सर्व साहित्याची लिस्ट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. सर्वात प्रथम बघा कढई ठेवली आहे. कढईवरती मी बघा आता मी शेंगदाणे घेते, भाजून घेते. पाव वाटी शेंगदाणे घेतले, एकाच वाटीने मी सर्व माप घेणार आहे. प्रथम आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. अत्यंत कमी साहित्यामध्ये आपली ही तिळाची वडी तयार होणार आहे. आणि शेंगदाणे भाजतेवेळी आपण हा मीडियम गॅस ठेवायचा आहे, कुठेही फास्ट गॅस करायचा नाही, कारण काय वरून ती सालं भाजतील पण आतून शेंगदाणे असेच कच्चे राहतील. त्यामुळे शेंगदाणे भाजताना ही काळजी आपण अवश्य घ्यावी. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेत. मी आता एका ताटी ताटामध्ये काढून घेते डिशमध्ये. आता आपण बघा त्याच वाटीने इथे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ पॉलिश केलेले नाहीयेत, बिना पॉलिशचे तीळ आहेत. ते मी एक वाटी घेतली, एकच वाटी घेतलेली आहे. एकाच वाटीने मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. हे बघा, एक वाटी मी इथे तीळ घेतले बिना पॉलिशचे आणि पाव वाटी इथे शेंगदाणे घेतले होते मी. आता तेही आपण मंदच गॅसवरती असे चांगले भाजून घ्यायचे तीळ. तोपर्यंत इथे आपले शेंगदाणेही थंड होत आहेत. आता इथे तुम्ही पॉलिश केलेले तीळ सुद्धा वापरू शकता. हे बघा, आणि तीळ कसे भाज भाजणारे आपल्याला कसं कळणार, त्याचा ना आवाज असा तडतड तडतड येणार, त्यामुळे आपल्याला कळणार की तीळ भाजलेले आहेत म्हणून. आपले तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले ना तर ती तिळाची वडी आपली एक ते दीड महिने चांगली अशी टिकते. म्हणून आपले तीळ व्यवस्थित आपण मंद गॅसवरतीच आपण भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले तीळ भाजून झालेले आहेत एकसारखे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया तीळ. तोपर्यंत इकडे आपले शेंगदाणे पण थंड झालेत. आता आपण सालं काढून घेऊया शेंगदाण्यांची. हे पहा, शेंगदाण्यांची सालं काढलीत. आता मी या मिक्सर जारमध्ये हे शेंगदाणे घेऊन घेते. आता आपण याची रवाळ अशी थोडंसं क्रश करून घ्यायचे ते शेंगदाणे. आपण जास्त असे जाडे नाही ठेवायचे, बारीक करून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. हे बघा, ह्याप्रमाणे असे बारीक करायचे आहेत आपण, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे पहा, तिळही इथे आता थोडे थंड झाले आहेत. आता आपण त्याच मिक्सर जारमध्ये हे बारीक असे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. बघा, मिक्सर लावते वेळी आपण चालू बंद चालू बंद करून असं आपण लावायचं आहे, नाहीतर मग त्याचं त्याच्यातलं तेल बाहेर येईल आणि खूप असं म्हणजे चिकट चिकट होईल, म्हणून चालू बंद करून आपण वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, ते भाजलेले तीळ दीड चमचा मी बाजूला करून ठेवलेले आहेत, कारण ते आपल्याला तिळाची वडी करताना वरून लावण्यासाठी. दाख हा पहा, मिक्सर लावून झालेला आहे. बघा, असं टेक्स्चर करायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. बघा, असं करायचं. आता आपण एकत्रच करून घेऊया सर्व, हे मगाचे शेंगदाणे आणि हे तीळ. हे पहा, आपण गॅस पेटून घेऊया, कढई तापत ठेवूया थोडा वेळ. तोपर्यंत बघा मी एका ताटाला इथे तूप लावून घेते आहे. हे पहा, कढई जराशी तापल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया. आता इथे बघा, सांगितल्याप्रमाणे त्या एकाच वाटीने मी सर्व साहित्य घेतले. इथे मी एक वाटी गूळ घेतला, म्हणजे एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ हा बरोबर आहे, बघू शकता तुम्ही. जास्त जर आपण कमी घेतला तर तिळाच्या वड्या या जास्त गोड होणार नाहीत. आपण आता गूळ घालून घेऊया. चिक्कीचा गूळ घेतलेला नाही, मी साधाच गूळ घेतलेला आहे हा. तुम्ही चिक्कीचा गूळ सुद्धा वापरू शकता इथे, पण मी इथे साधाच गूळ घेतलाय. आपल्याला फक्त जास्त पाक नाही बनवायचा आहे. हा हा गूळ फक्त आपल्याला वितळूनच घ्यायचा आहे, जास्त वेळ असं ठेवायचा नाही. याच्यामध्ये मी दोन चमचे पाणी घालते, जास्त पाणी नाही घालायचं, दोन चमचे फक्त पाणी घालायचं आहे. हा पहा, असा गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला, गाठी त्याच्यामध्ये ठेवायच्या नाहीत, म्हणजे गुळाच्या असं कडक गाठी राहता कामा नये. हे बघा, असं वितळून घ्यायचं, पाक नाही करायचा आपल्याला. आता आपण तीळ आणि शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा, इथे वेलची पावडर घालते मी अर्धा चमचा. आता मी गॅस बंद करून घेते आहे. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. आपण ही वडी बघा, आपण अशी चांगली सेट करून घ्यायची आहेत. या वड्या कशा जाडच असतात, थोड्या व्यवस्थित सेट करून घ्यायची आपण. हे पहा, वरून आपण असे तीळ टाकून घेऊया ठेवलेले मगाशी ते. हे पहा, असे तीळ आपण चिटकून घ्यायचे. एका वाटीला बघा मी तूप लावलंय आणि या वाटीच्या साहाय्याने आपण असं व्यवस्थित सेट करायचंय परत तीळ टाकल्यानंतर. चला मग आपण आता इथे वड्या पाडून घेऊया.
आता आपण इकडून कापून घेऊया. या पहा आपल्या सर्व वड्या अशा कट करून झालेल्या आहेत. अशा मी चौकोनी करून घेतलेल्या आहेत कट. आता मी तुम्हाला काढून दाखवते. या पहा आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता आपण एक एक वडी अशी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर झाली आहे बघा वडी. आता आपण याच्यामध्ये ठेवून देऊया एका डिशमध्ये काढून. अशा प्रकारे आपली बघा तिळाची वडी बनवून तयार आहे. या संक्रांतीला तुम्ही माझ्या पद्धतीने वडी करून बघा. व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.